नमस्कार मंडळी, आपण आज बनवणार आहोत पालक पनीर. आता हे पालक पनीर कसं बनवायचं? आता या कढईमध्ये एक भांडं तेल घेतलं. आता एक भांडं तेल घेतलं, तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये आपण 3 मिरची टाकली, 3 मिरची घेतली. आता त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. आता हे टोमॅटो टाकून घेतले. हे टोमॅटो यामध्ये 4 मिनिट चांगले होऊ द्यायचे तेलामध्ये, कारण आपल्याला पालक पनीर बनवायचं आहे. आज आमच्या म्हाताऱ्याची इच्छा झाली पालक पनीर खायची आणि श्रावण महिना आता खतम व्हायचा आहे, तर आज पालक पनीर बनवायची खूप इच्छा झाली, तर आज आपण पालक पनीर बनवून घेऊ. टोमॅटो चांगले परतून घेतले आपण. टोमॅटो आपण छान परतून घेतले, पहा किती मस्त मऊ मऊ झाले टमाटर. आता यामध्ये आपण धुवून आहे पालक टाकून घेऊ आपण, कारण आपल्याला झणझणीत पालक पनीर बनवायचा आहे. पालक छान धुवून घेतली, मगाशी धुवून ठेवली आहे. पालक छान आता टमाटरमध्ये आपण सोडून दिली, कारण आपल्याला पालक पनीर चांगलं झणझणीत बनवायचं आहे. आता याला 5 मिनिट आपण हे पालक कढईमध्ये शिजू द्यायची. तर मंडळी आपली पालक शिजली आता हे छान. आता हे आपण पालक पाट्यावर वाटून घेऊया. तर आपण हे आता पालक किती छान शिजली, मऊ मऊ. आता हे पालक आपण पाट्यावर वाटून घ्यायची. हे पालक आपण चांगले पाट्यावर वाटून घ्यायचे आहे आपल्याला, कारण आपल्याला पालक पनीरची भाजी बनवायची आहे. आता आपली हे पालक पूर्ण बारीक झाली आहे. आपण पाट्यावर बारीक करून घेतली आहे पालक, छान बारीक झाली आहे मऊ मऊ.
तर मंडळी, आपल्याला पालक पनीर बनवायचं आहे. ह्या पालक पनीरसाठी आपण आता हे 4 कांदे कापून घेतले आहे, हा मसाला पान घेतला आहे, गरम मसाला घेतला आहे, हळद घेतली आणि मीठ घेतलं आहे. आणि याच्यामध्ये ह्या पेस्ट बनवला, त्यामध्ये आपण लसण घेतलं, जिरं घेतलं, धने आणि कस्तुरी मेथी, अद्रक याचा पेस्ट आपण बनवून घेतला आहे आणि सांबार पण घेतला आहे. आता आपल्याला यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, फक्त 2 बुटले. तर मंडळी, आपण हे आता मसाले घेतले आहे. यामध्ये आता तेल गरम झालं आहे कढईमध्ये, आपण एक मसाला पान टाकून घेऊया. आता हे मसाला पान टाकून घेतला आपण. आता मसाला पान टाकून झाल्यावर आपण हा गरम मसाला सोडून घेऊ. गरम मसाला सोडून घेतला, त्यामध्ये आपण कांदे टाकून घ्यायचे. आता पहिले आपण लसूण जिऱ्याचा पेस्ट टाकून घेतला. पेस्ट टाकून घेऊया. आता हे पेस्ट, हे पूर्ण लसूण जिऱ्याचा पेस्ट, यामध्ये अद्रक, लसूण, जिरं, धने, कस्तुरी मेथी हे पूर्ण झालं आहे पेस्ट. आता त्यामध्ये आपण कांदे सोडून घ्यायचे आहे आपल्याला. आता हे कांदे टाकून घेतले आपण. आता कांदे थोडेसे होऊ द्यायचे चांगले तेलामध्ये. आता हे कांदे यामध्ये टाकून घेतले आहे, कारण आपल्याला विदर्भ स्टाईल पालक पनीर तयार करून घ्यायचा आहे. आता हे कांदे आपण परतून घेतले आहे तेलामध्ये छान. आणि आता यावर आपण ग्रेव्ही टाकून घेऊ. तर मंडळी, आपले कांदे लाल भडक झाले आहे. आता या अगोदर आपण थोडी हळद टाकून घेऊया, कारण हळद टाकून घेतली कारण मिरची पावडर टाकून घ्यायचं नाही आपल्याला, कारण आपण मिरची टाकली आहे पहिले आणि त्यामुळं आपल्याला मिरची पावडर टाकायचं नाही आहे. आणि हळद टाकली, मीठ पण चवी इतकं टाकून घेऊ आपण. आणि आता हे मीठ टाकून घेतलं आहे, आता त्यामध्ये आपण ग्रेव्ही टाकून घेऊ. आता हे ग्रेव्ही सोडून घेतली आपण. पहा किती छान हिरवीगार आहे. तर मंडळी, ग्रीन असा छान कलर आलेला आहे, छान वास पण सुटला आहे आणि पहा किती छान कलर आला आहे. आता याला थोडं चांगलं 5 मिनिट शिजू द्यायचं आहे आपल्याला. पहा किती छान बनली.
पहा किती छान कलर आला, पहा किती छान कलर आला, छान ग्रीन कलर आला. आणि आता याला 5 मिनिट चांगलं शिजू द्यायचं आहे आपल्याला. तर मंडळी यामध्ये थोडं घी टाकून घेऊ आपण. आता 1 चम्मच घी टाकून घेतला आहे त्यामध्ये. आता घी टाकून घेतला आहे, हे शिजून ग्रीन पूर्ण कलर आला आहे. आता त्यामध्ये आपण पनीर टाकून घेऊया. आता यामध्ये आपण पनीर टाकून घेतला आहे. पनीर पहिलेच छान तळला आपण. पहा किती छान कलर आला, ग्रेव्ही कलर आला छान. आता हे पनीर टाकलं आहे आपण. आता हे पनीर 4 ते 5 मिनिट शिजू द्यायचं आहे आपल्याला. छान ग्रेव्ही कलर आला आणि वास पण छान सुटला. आता त्यामध्ये आपण हे सांबार टाकून घेऊ. आता हे सांबार टाकून घेतला आहे यामध्ये आणि थोडा हा पनीरचा मसाला पण टाकून घेतला. आपली हे पनीरची भाजी आता तयार झाली आहे. तर मंडळी आपण आता हे पनीर टाकलं आहे. आता हे 4-5 मिनिट आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर मंडळी आपली पनीरची भाजी तयार झाली आहे. आता आपण हे म्हाताऱ्याला जेवण द्यायचं आहे आपल्याला. छान पनीर झालं आपलं. आता हे पनीरची भाजी आपण म्हाताऱ्याला जेवण देऊया. आता आमच्या म्हाताऱ्याला पनीरवर तूप पण आवडते. तर मंडळी आपण हे ताट आता म्हाताऱ्याला देऊन राहिलो. जर आपल्याला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता ही रेसिपी आवडली असेल सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण जेवण करायला या.